नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. निवडणूक आयोगाने आज निवडणुकांच्या तारखा जाहीर केला. लोकसभा निवडणूक तारखा जाहीर केल्या आहेत, पण राजकीय पक्षांची काय तयारी आहे? महायुती असो की महाआघाडी, कुणालाही पूर्ण जागा वाटप करता आलेली नाही, उमेदवारी देता आलेली नाही. महायुतीने महाराष्ट्रात 20 उमेदवार दिले आहेत, त्यांनाही अजून 28 द्यायचे आहेत. महाआघाडीमध्ये सर्व सर्व आनंदी आनंद आहे. प्रकाश आंबेडकरांना सोबत घ्यायचं की काय, त्यासाठी सर्व घोळ झालेलं दिसते. म्हणजे प्रकाश आंबेडकर या मुद्द्यावरच जागा वाटप महाआघाडीचं थांबलेलं दिसतंय. म्हणजे महाआघाडी अजूनही आशा आहे महाआघाडीला ही आंबेडकर येतील. त्यात उद्या राहुल गांधींची मुंबईत मोठी सभा आहे. राहुलच्या सभेला उद्धव ठाकरे जात आहेत, शरद पवार जात आहेत आणि आज राहुल बाबा मुंबईत आहेत. त्यामुळे आज उद्या राहुल गांधींची काँग्रेसचे लोक, नेते लोक, मंडळी चर्चा करतील. त्यामुळे जागा वाटप जे आहे महाआघाडीचं ते बहुतेक आज रात्री फायनल होईल राहुल गांधींशी बोलून. बहुतेक म्हणजे तर राहुल गांधी काय कल्पना देतात या लोकांना ते पाहायचं आपण. पण ते एकंदरीत 23, 15, 10 असा महाआघाडीचा फॉर्म्युला जागा वाटपाचा ठरेल असं दिसतंय. यात म्हणजे प्रकाश आंबेडकर आले नाहीत तर आंबेडकरांशिवाय 23, 15, 10, 23 म्हणजे शिवसेना, सर्वात मोठा लोण्याचा गोळा शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे पळवत आहेत 23 जागा, 15 काँग्रेस, 10 शरद पवार गट, असं साधारणतः. पण ते उद्या राहुल गांधी मुंबई सोडल्यानंतर जाहीर होईल असं दिसतंय. राहुल गांधींच्या सभेला, उद्याच्या सभेला, उद्या संध्याकाळी सभा आहे शिवाजी पार्कला, तर राहुल गांधींच्या सभेला प्रकाश आंबेडकर जात आहेत का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. प्रकाश आंबेडकर गेलं तर ते पॉझिटिव्ह सिग्नल्स जातील.
प्रकाश आंबेडकर उद्या काय करतात त्याच्यावर बराचसा खेळ आहे. पण एकूणच म्हणजे लोकसभा निवडणूक आता महिन्यावर आली आहे. महाराष्ट्रात पहिल्या टप्प्याचं मतदान 19 एप्रिलला आहे आणि आजची तारीख 16 आहे, म्हणजे महिना आहे, महिना आणि 4 दिवस. परंतु म्हणजे अजून प्रचाराची <laughs> सुरुवातही नाही. आपापल्या पद्धतीने लोक करतायत. म्हणजे म्हणजे राजकीय पक्षांचं म्हणणं आहे आम्ही तयारी केव्हा सुरू केली आहे. म्हणजे नागपूरची फाईट हे एकदम हाय प्रोफाईल फाईट आहे. इथे नितीन गडकरी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उभे आहेत. पण इथं नागपुरात अजून महाआघाडीला म्हणजे ही काँग्रेसच्या कोट्यात जागा, म्हणजे काँग्रेसला अजून उमेदवार नागपुरात देता आलेला नाही. काँग्रेसचे शहराध्यक्ष विकास ठाकरे आमदार, त्यांचं म्हणणं आहे की आमची तयारी केव्हा सुरू झाली आहे, महिनाभरापासून. उमेदवार येईल तेव्हा येईल, आमची तयारी सुरू आहे, केव्हा सुरू झाली आहे. तयारी सुरू झाली असेल तर चांगलंच आहे, कारण टक्कर गडकरींशी आहे. गडकरी गेल्या 2 निवडणुका जिंकत आले आहेत, 2-2, 2.5-2.5 लाखांना. यावेळी त्यांना भारतातला सर्वाधिक लीड आम्ही देऊ या जिद्दीने भाजपचे कार्यकर्ते भिडले आहेत. गडकरींनी आज आपल्या प्रचाराचा नारळही फोडला आहे. कहो दिल से नितीन गडकरी फिर से, असं या प्रचाराचं घोषवाक्य आहे. आता गडकरींनी मागेच जाहीर केलं आहे की माझी निवडणूक बिन पैशाची राहील, होर्डिंगसुद्धा लावणार नाही वगैरे वगैरे. आता ते गडकरी विसरले असतील, कारण आता निवडणूक लागली आहे. आता बिन पैशाची निवडणूक कशी असते हे पाहायला नागपूरकरच उत्सुक आहेत. नागपूर तर आहेच, पण पूर्ण देशातले लोक पुढारी उपस्थित असतील, उत्सुक की बाबा बिन पैशाची निवडणूक कशी असते. स्वतःची निवडणूक सोडून लोक नागपुरात येतील पाहायला की कशी असते बिन पैशाची निवडणूक. परंतु आता म्हणजे निवडणुकीचा ज्वर म्हणावा तसा अजून चढलेला नाही. सभा होत आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत, परंतु याला निवडणूक इलेक्शन फिवर म्हणतात, तसा तो कुठे दिसत नाही.
या आठवड्यातून पिक्चर क्लिअर झाल्यानंतर उमेदवारी अर्ज जशी भरायला सुरुवात होईल त्या हिशोबाने मग तो निवडणूक जोर वाढेल. परंतु महाराष्ट्रात तरी पहिल्या दोन टप्प्यात महाराष्ट्रातली निवडणूक आहे आणि ही निवडणूक फक्त म्हणजे चुरस जी आहे, खुन्नस ज्याला म्हणू, अटीतटीची लढाई ज्याला म्हणू आपण, ती बारामतीमध्येच आहे. पश्चिम महाराष्ट्रातच खरी निवडणूक यावेळेला आहे. बाकी ठिकाणी लुटूपुटूच्या लढाया आहेत, जसं नागपूरचा निकाल सर्वांनाच माहीत आहे. जे मारामाऱ्या आहेत त्या पश्चिम महाराष्ट्रात, खास करून बारामती. त्यामुळे लोकसभा निवडणूक आली चालली, ती आली आणि केव्हा गेली हेही कळणार नाही लोकांना, अशी परिस्थिती आहे. कारण महिनाच उरला आहे आणि सरळ सरळ थेट सामनेच होतील असं दिसत आहे. महाआघाडी विरुद्ध महायुती, तिसरा कोणी आला तर वंचित आघाडी येऊ शकते. पण वंचित महाआघाडीसोबत बसली तर डायरेक्ट थेट लढती होतील. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.